हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे वन विभागातील वन सर्वेक्षक गट क पदे भरण्याकरता भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून त्याविषयी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, वन विभागामध्ये पुन्हा एक जाहिरात प्रसिद्ध झालं असून या जाहिरातीची संक्षिप्त जाहिरात या ठिकाणी पाहूया. प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख, महाराष्ट्र राज्य कार्यालय, वनभवन, रामगिरी रोड, सिव्हिल लाईन्स, नागपूर चार चार शून्य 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 एक. वन विभागातील सर्वेक्षक गट क पदे भरती प्रक्रिया सन दोन हजार एकोणवीस. जाहिरात क्रमांक दोन दोन हजार एकोणवीस, दिनांक बावीस एक दोन हजार एकोणवीस. वन विभागातील सर्वेक्षकाची गट क पदे सरळ सेवेने भरण्यासाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहे. सदर सरळ सेवा भरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर जाहिरात W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. भरती प्रक्रियेदरम्यान वेळोवेळी संकेतस्थळ W W W dot Mahapariksha dot G O V dot in आणि W W W dot Mahaforest dot G O V dot in पाहून भरती प्रक्रियेच्या माहितीबाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणवीसपासून ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत असणार आहे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणवीसपर्यंत. पद आहे सर्वेक्षक, पदांची संख्या आहे एकावन्न. वेतन श्रेणी सहावा वेतन आयोग रुपये पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे, ग्रेड पे रुपये दोन हजार चारशे. अतिशय चांगल्या प्रकारचं वेतनमान आहे. पदांची संख्या जरी कमी असली तर पद अतिशय चांगल्या प्रकारचं पद वन विभागातलं वनसर्वेक्षक म्हणून ओळखलं जातं आणि याची सविस्तर जाहिरात लवकरच आपल्या चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. पात्रता काय, अटी काय असतील, त्याच पद्धतीनं वयोमर्यादा, अभ्यासक्रम, परीक्षेचे स्वरूप आणि इतर संपूर्ण महत्त्वपूर्ण बाबी पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुढच्या येणाऱ्या या जाहिरातीचे सविस्तर नोटिफिकेशन तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून लवकरच मिळतील. धन्यवाद.